हे आदिवासी पारधी समाजाची संस्कृती आपल्याला पहिली बार बघायला मिळत आहे. आपण आतापर्यंत ऐकून होता की पारधी समाजातील लग्न कसे होत असतात, आज आपल्याला ते दर्शवत आहे. हे मडकं आहे आणि हे सगळं निसर्गाचं सौंदर्य आहे, झाड आहे आणि झाडाचा विषय आहे जे ठेवलं जातं. हे लग्न लावताना आधी नवरी नवरदेवला हळद लावण्याआधी झाडाला हळद लावली जाते, निसर्गाची पूजा केली जाते आणि निसर्गाची पूजा केल्यानंतर हे जी झाडाची उष्टी हळद आपण नवरी आणि नवरदेवला ती लावत असतो, वधूवरांना ती लावून, आणि ते रात्रीच्या 12ला हे हळदीचा मान असतो. रात्री 12 नंतर झालेलं लग्न म्हणजे निसर्गाची पूजा पहिली आणि नंतर लग्न केलं जातं, असं आदिवासी समाजातील एकंदरीत हे दुर्मिळ चित्र आपल्याला आज राजस्थानमध्ये बघायला मिळत आहे. आता हे तसं म्हणलं तर निसर्गच राहिला नाही, परंतु अजून देखील आदिवासी पारधी समाज हा निसर्गाची पूजा करत असतो आणि लग्न लावताना तो प्रथम झाडाची पूजा करतो. हे आपल्या समोर मांडणी करताना अतिशय आनंद होत आहे. ये जो